नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्या ऑगस्टच्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघत होत्या, तर त्या ऑगस्टच्या हप्त्याचं वाटप आज शेवटी चालू झालं आहे. तर आजपासून वितरणाला इथे सुरुवात झाली आहे. तर याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी दिली आहे. तर त्यांनी कोणती कोणती माहिती दिली ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर चला तर बघूयात आता लाडक्या बहीण योजनेबद्दल आणि ऑगस्टच्या हप्त्याबाबत नेमकी कोणती माहिती आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती टाकले. तर मेसेज तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून, म्हणजेच आज तारीख आहे तुमची अकरा तारीख, गुरुवार अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात होत आहे. तर महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार. तर खाली तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. तर सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यासाठी प्रक्रियेस आजपासून सुरुवात झाली आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये इतका जो काही सन्मान निधी आहे लाडक्या बहीण योजनेचा तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर भरपूर साऱ्या चॅनलवरती चुकीच्या बातम्या, चुकीच्या अफवा इथे पसरवण्यात आल्या होत्या. तर बरेच सारे चॅनल सांगत होते की ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत तीन हजार रुपये एकत्र येणार आहेत, परंतु असं काही होणार नाहीये. फक्त ऑगस्ट महिन्याचे जे काही पंधराशे रुपये तिथे स्पष्टपणे आपण बघू शकतो, सन्मान निधी पंधराशे इतकाच ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून इथे सुरुवात होणार आहे. तर सर्वांनी ही लक्षात घ्यायचे, खूप महत्त्वपूर्ण आणि आनंदाची गोष्ट आहे. ज्या लाडक्या बहिणी भरपूर दिवसांपासून म्हणजे ऑगस्ट महिना संपून गेला तरी सुद्धा ऑगस्ट महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नव्हते, तर आज अखेर सप्टेंबरच्या अकरा तारखेपासून ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे त्याची वाटपाची इथे सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो आता तुम्ही काय करायचंय, लवकरात लवकर आपलं आता अकाउंट चेक करायचंय, आपल्या खात्यावरती पैसे आले किंवा नाही ते बघायचंय, कारण की आजपासून जर का सुरुवात झाली असेल तर आज आणि उद्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. तुम्ही लवकरात लवकर आपलं खातं चेक करा, तुम्हाला पैसे आले आहेत का. जर पैसे तुमच्या खात्यामध्ये आले असतील तर लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला कमेंट करा, आम्हाला पैसे आले आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आले, जिल्ह्याचं नाव सुद्धा इथे टाका. आणि तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर वाट बघा, आणि जर तुम्हाला दोन दिवसानंतर पैसे जर का जमा झाले नसतील तर तुम्ही या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता किंवा खाली माझा नंबर दिला त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती मला मेसेज करू शकता. तर आपण त्याविषयीची सविस्तर इथे चौकशी करू. तुम्हाला पैसे का आले नाही त्याच्याबद्दलचा एक नवीन व्हिडिओ आपण घेऊ घेऊन येऊ. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर कमेंट करा. जर तुम्हाला पैसे आले असतील तर हो असं टाईप करा आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव इथे टाका आणि नसतील आले तर त्याबाबत सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. तर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.